नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ssj education या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण Mahajyoti चे अपडेट पाहूयात. M B A C A T C M A T C E T U G C NET C S I R M H SET military भरती पूर्व परीक्षापूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. या ठिकाणी त्यांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला मुदतवाढ या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर ज्यांनी कोणी हा फॉर्म भरलेला नसेल, अर्ज केलेला नसेल, त्यांनी हे अर्ज करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परिपत्रक आलेलं आहे त्यांचं. M B A C A T C M A T C E T registration link या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. वेगवेगळ्या लिंक त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. U G C NET M S C E T registration link ही वेगळीच आहे आणि मिलिटरी भरतीची वेगळी लिंक दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर परिपत्रक पाहूयात आपण काय आलेलं आहे बघा. Mahajyoti संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या B M B A C E T C M A T C E T military भरती परीक्षापूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करून दिनांक किती एकतीस ते एक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु सदर कालावधीत देखील विद्यार्थी काही कारणास्तव ऑनलाईन अर्ज करू शकले नसल्यामुळे सदर योजनांकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पुन्हा मुदतवाढ देण्याकरिता Mahajyoti कार्यालयाच्या कॉल सेंटरला विनंती केलेली आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी या कार्यालयास केलेली विनंती विचारात घेता सदर योजनांकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी डेट दिलेली आहे बघा, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी यांची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. तर ज्यांनी कोणी हा फॉर्म भरलेला नसेल त्यांनी ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. Mahajyoti ची वेबसाईट आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. Mahajyoti ऑनलाईन म्हणजे गुगलला टाकलं की Mahajyoti असं जरी नाव टाकलं तरी ते लिंक येऊन जाते. तर तिथे जाऊन तुम्हाला त्या लिंकवरती क्लिक करून हे फॉर्म भरायचे आहे. तर ज्यांनी कोणी तुमच्या फ्रेंड्सने, कोणी मित्रांनी किंवा नातेवाईकांनी कोणी हा फॉर्म भरलेला नसेल तर त्यांना सांगायचं आहे. हे जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर ssj education हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्ही जॉईन करून ही लिंक तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.